शस्त्र परवान्यासाठी तुम्ही अर्ज करताना उत्पन्न वेगळं दाखवलं आणि घर घेताना उत्पन्न वेगळं दाखवलं.
एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना एकोणीसशे एकोणनव्वद साली ॲफिडेविट केलेलं आहे. शस्त्र परवाना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव घेतलेला आहे, म्हणजे पाच वर्षाचं अंतर आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलेलं आहे. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता धरता आलं पाहिजे. परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे, न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा, आणि जो काही निर्णय होईल तो बघेल, तुम्हाला मिळेल बघायला.
साहेब, बोगस बियाणे आणि बोगस खतांसंदर्भात नवीन काही नियमावली आहे किंवा शेतकऱ्यांना काही आवाहन करणार आहे?
नाही, आता तो तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्याने त्यावर कंट्रोल ठेवायचा, त्यांचं ॲफिडेविट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मिती करू त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बोगस नसेल, बोगस असतं तर नुकसान भरपाईला आम्ही सादर जाऊ.
साहेब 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 न्यायालयाने निकाल देताना काही निरीक्षण नोंदवले, त्यामध्ये तुम्ही वकील आहे, मंत्री आहे हे माहित असताना तुम्हाला शिक्षा काय होणार आहे माहित असताना सुद्धा हा प्रकार केला, अशा पद्धतीचा उल्लेख त्या ऑर्डरमध्ये आहे.
साहेब साहेब मोफत वीज बिलं जे होते
नाही नाही असं तर काय मी वाचलेलं नाही अजून ऑर्डर, मला वाचायला वेळच मिळाला नाही, वाचल्यानंतर मी सांगेल तुला.
साहेब, कृषी पंपाची जी बिलं होती ती याच्या आधी मोफत किंवा माफ म्हणून येत होती, आता त्याच्यावरती आकडे येत आहेत, वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची, काय त्याच्यावरती नेमकं आपण
नाही नाही हे बघा, मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलेलं आहे की कृषी पंपाची बिलं भरायची नाही, आत्ताची नाही, मागची नाही, पुढे पण पाच वर्ष. त्यामुळे आकडे येत असतील तर ते निदर्शन आणून दिले तर आपण त्या संदर्भात चर्चा करू.
तर ते मोफत मिळणार का मग ते वीज?
ते आता ते मुख्यमंत्र्यांचा विषय आहे, त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाचं डिपार्टमेंट आहे, त्या विषयावर मी भाष्य करणं बरोबर नाही. आपण मुख्यमंत्र्यांना या संदर्भात विचारू शकतो.
साहेब, राज्यातल्या नर्सरीमधून काही बि- बियाणं काही शेतकरी घेत आहेत, नंतर कळतं की ते अ, कमी दर्जाचे बियाणं वगैरे असे अनेक प्रकार समोर आले.
तर त्या संदर्भात चौकशी करून निर्णय घेऊ आपण, त्याच्यावर कारवाई करू.
राजू शेट्टींनी मागणी केलेली आहे की तुम्ही जे वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या बद्दल त्याबद्दल माफी मागावी असं राजू
आज आंदोलन.
मी काहीही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलेलं नाही.
शेट्टींनी मागणी.
माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्ही उद्या लावतात.
मग काय म्हणायचं आपल्याला, काय म्हणायचं होतं?
तुम्ही मला काउंटर काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारलं असतं तुमचं काय मत याविषयी, तर मी सांगितलं असतं.
काय मत होतं आपलं, काय मत होतं मग?
माझं हे बघा, माझं माझं मत हेच होतं की शेतकरी हा राजाच आहे या देशाचा. शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही आणि अपशब्द बोलणार पण नाही आणि बोललो पण नाही. त्यामुळे त्याविषयी ठीक आहे, काही लोकांची गैरसमज झाली असेल, काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल तो तो त्यांचा प्रश्न आहे.
आमच्या विरोधात स्वाभिमानी आंदोलन केलं आणि आता राज्यभर हे आंदोलन करू, तुम्ही नाही माफी मागितली असा इशारा दिला राजकीय.
तो परत त्यांचा प्रश्न काय असावा, त्याने काय करावं हे मी कसं सांगू.